क्लासेसच्या श्रद्धा गणेला दहावीत शंभर टक्के गुण मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या पाठीमागे विद्यानगरमध्ये राहणारे श्रद्धा श्रेयांश गणे हिला दहावीच्या बोर्ड परीक्षेत शंभर टक्के गुण मिळाले फडके क्लासेसची ही तिसरी स्टुडंट आहे जिला शंभर टक्के गुण मिळालेत पहिला विद्यार्थी आदर्श शाळेचा वेदांत दिवेकर दोन वीस। दुसरी विद्यार्थिनी अनुष्का चोबे केम्ब्रिज स्कूलची होती व ही तिसरी विद्यार्थिनी श्रद्धा गणे संजय घोडावत स्कूलची आहे फडके क्लासेसच्या टेस्ट सिरीजचा फायदा शंभर टक्के गुण मिळवण्यासाठी झाला असं श्रद्धाने सांगितलंय आज या ठिकाणी दहावीचा निकाल लागलेला आहे आणि मला अतिशय आनंद होतोय की फडके क्लासेस टेस्ट सिरीजची मुलीला शंभर टक्के गुण मिळालेले आहे आणि ती आपल्या मिरजेतील आहे मिरजेतील विद्यानगर भाग जो आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या मागच्या बाजूचा आहे त्या भागात राहणारी ही श्रद्धा श्रेयांश गडे हिला शंभर टक्के गुण मिळालेली आहेत ती सांगलीला संजय घोडाव इन्स्टिट्यूटमध्ये क्लासला असायची ती शाळेमध्ये ते असायची परंतु आपल्याकडे मिरजेला टेस्ट सिरीजला या ठिकाणी ती असायची रात्री नऊ ते बारा अशा वेळेत या मुलांनी परीक्षा दिलेल्या आहेत जवळजवळ दहा म प्रत्येक विषयाचे दहाशे नव्वद पेपर त्यांनी सोडवले आणि प्रत्येक टेस्टला प्रत्येक या ठिकाणी सेटला ती फर्स्ट यायची आणि तिनं शंभर टक्के गुण मिळवून या ठिकाणी ती आमच्या या पूर्ण ठिकाणी तर फर्स्ट आलेली आहे यापूर्वी पण शंभर टक्के गुण मिळालेले होते त्यामध्ये आदर्श शाळेचा वेदांत दिवेकर हा दोन साली त्याला शंभर टक्के गुण मिळाले होते आणि दोन हजार साली या ठिकाणी चोबे अनुष्का चोबे ही केम्ब्रिज स्कूलची विद्यार्थिनीलाही शंभर टक्के गुण मिळालेले होते शंभर टक्के गुण मिळवण्यासाठी निश्चितपणाने या ठिकाणी या आपल्या या टेस्ट सेरीजचा उपयोग मुलाला होतो आणि श्रद्धालाही या ठिकाणी झालेला आहे याच्याबद्दल मला अतिशय या ठिकाणी आनंद होतो आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन नव्वद टक्केच्या पुढील विविध शाळांचे आणि या ठिकाणी असे विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर आ, मला आपल्याला सांगावं असं वाटतं की आ, प्र मालगावची प्रकाश बापू पाटील विद्यालयाची प्रतिभा कवठेकर ही सेमी मिडियममध्ये फर्स्ट आलेली आहे आणि तिला अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस गुण या ठिकाणी मिळालेले आहेत श्रेया नितीन गाडवे हिलाही शहाण्णव टक्के गुण या ठिकाणी मिळालेत त्याचबरोबर आणि तीही या ठिकाणी मालगावची आहेत आणि अशा प्रकारच्या काही खेडेगावातल्या ग्रामीण भागातल्या मुली आणखीन एक सांगण्याजोगं म्हणजे गायत्री उत्तम गंगधर आणि गुरुराज उत्तम गंगधर ह्या दोन बहीण भावांना जे जुळी बहीण भावंड आहेत तर दोघांनाही चौऱ्याण्णव टक्के असे मार्क्स पडलेले आहेत ह्या सगळ्यामध्ये जर महत्त्वाचा कोण असेल तर आमच्याकडे सतार बनवणारे जे या ठिकाणी माजीद साहेब आहेत त्यांचा मुलगा माहीम सतार मेकर हा या ठिकाणी म अगदी नापासच होणार होता त्याला अगदी नापास म्हणजे अगदी पास होण्याची गॅरंटी नव्हती पण या ठिकाणी या टेस्ट सिरीजचे सर्व पेपर दिल्यामुळं त्यालाही या ठिकाणी सेहेचाळीस पॉईंट ऐंशी टक्के गोन मिळालेले आहेत आणि त्याच्या आईला अतिशय समाधान आई वडिलांना आहे किंवा ह्या टेस्ट सिरीजमुळं माझा मुलगा पास झाला पास होण्यासाठी किंवा या ठिकाणी टॉपर येण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या टेस्ट सिरीजचा निश्चितपणे उपयोग